ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी विधानसभा निवडणुकांसंदर्भातली. विधानसभा निवडणुका आता 12 ते 18 नोव्हेंबर दरम्यान होण्याची दाट शक्यता आहे. राज्यामध्ये 2 टप्प्यात निवडणुका होतील असा अंदाज आहे. 2 टप्प्यात निवडणुका घेण्याची गुप्तचर विभागानं सूचना दिली आहे आणि त्यामुळे दिवाळीनंतर विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. प्रशासकीय यंत्रणा तसंच इंटेलिजन्स एजन्सीकडून एका टप्प्यात निवडणूक घेण्याऐवजी 2 टप्प्यात निवडणुका घेणं सोयीचं ठरेल अशी सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. आणि असं असलं तरी या संदर्भातला अंतिम निर्णय हा निवडणूक आयोगच घेणार आहे. राज्यामध्ये 2019 मध्ये 21 ऑक्टोबर रोजी एका टप्प्यात निवडणूक झाली होती, तर त्यापूर्वी 2009 आणि 2014 मध्ये सुद्धा एका टप्प्यातच निवडणूक झालेली होती. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रजत, 2 टप्प्यात निवडणुका घेण्याची सूचना का करण्यात आलेली आहे आणि हे 2 टप्पे कसे असतील त्या संदर्भात काही माहिती आहे का?
प्रज्ञा, गेले अनेक वर्ष म्हणजे 2009, 2014 आणि 2019 आपण पाहिलं तर महाराष्ट्रात एका टप्प्यामध्येच निवडणूक झालेली आहे.
हो.
त्यामुळे त्यातील फार कमी असे राज्य आहेत ज्या ठिकाणी एका टप्प्यात निवडणूक होते आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा समावेश होतो. आणि त्याचा प्रमुख कारण आहे की महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची स्थिती जी आहे ती निवडणूक काळामध्ये इतर राज्यांसारखी बिघडत नाही आणि त्याच अनुभवावरून प्रशासकीय यंत्रणा आणि जे सुरक्षा दल असतात ते एका टप्प्यामध्ये निवडणूक यशस्वीरित्या महाराष्ट्रामध्ये घेत असतात. मात्र यावर्षी ज्या पद्धतीने वेगवेगळे आंदोलन राज्यात सुरू आहे त्या अनुषंगाने जे प्रशासकीय यंत्रणा आहे आणि सोबतच जे वेगवेगळे इंटेलिजन्स एजन्सीज आहेत त्यांनी जी सूचना एक दिलेली आहे प्रशासनाला किंवा राज्य निवडणूक आयोगाला आणि त्यांच्या मार्फत केंद्रीय निवडणूक आयोगाला, त्याच्यामध्ये असं समजतं आहे की किमान 2 टप्प्यामध्ये यंदा राज्यात निवडणुका घेण्यात यावा अशी सूचना देण्यात आलेली आहे. अंतिम निर्णय या संदर्भातला केंद्रीय निवडणूक आयोग आहे तोच करणार आहे. आणि हे 2 टप्पे केव्हा असू शकतात तर 12 ते 18 नोव्हेंबरच्या दरम्यान हे 2 टप्पे असू शकतात अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. दरम्यान याच्या तारखा ज्या आहेत ते केंद्रीय निवडणूक आयोगाकडून जाहीर केल्या जातील. लवकरच राज्य निवडणूक आयोग आणि राज्यातील ज्या वेगवेगळ्या प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा आहेत त्यांच्यासोबत एक बैठक लवकरच पार पडेल आणि त्याच्यानंतर या प्रक्रियेला खऱ्या स्वरूपामध्ये सुरुवात होईल. प्रज्ञा.
रजत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मुंबईतील काही जागांवर रस्सीखेच सुरू असून